बाळे येथील श्री खंडोबा मंदिरात रविवारी यात्रेनिमित्त भक्तांची मोठ्या संख्येने गर्दी दिसून आली.
बाळे येथील श्री खंडोबा यात्रेला मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. यंदा तीन रविवारी विविध धार्मिक विधी पार पडत असून रविवारी चोवीस डिसेंबर रोजी मंदिरात काकडा आरती, महापूजा, अभिषेक, जागरण गोंधळ आदी धार्मिक विधी मोठ्या मंगलमय आणि भक्तिमय वातावरणात पार पडले. या निमित्तानं भक्तांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. भक्तांच्या गर्दीनं मंदिर परिसर फुलून गेला होता. दर्शनासाठी भक्तगणांच्या रांगा लागल्याचं दिसून आलं. या निमित्तानं भंडाऱ्याची मुक्तपणे उधळण करण्यात येत होती. दरम्यान यात्रेनिमित्त मंदिर परिसरात विविध पूजा साहित्य आणि प्रसादाचे स्टॉल्स थाटण्यात आले आहेत. बाळे खंडोबा मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष विनय ढेपे यांनी या यात्रेबाबत अधिक माहिती दिली.
तीर्थक्षेत्र बा खंडोबा देवस्थान बाळे येथे सहाव्या दिवशी म्हणजे प मार्गशीर्ष चंपाषष्ठी दिवशी श्री खंडेरायाची यात्रा सु चालू होते व मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे रविवार येतात, ह्या वर्षी तीन आलेले आहेत, कधी ते चार पण येतात. त्या रविवारी बाळे येथे यात्रा भरते. षष्ठी दिवशी सकाळी साडेपाच वाजता काकडा आरती होते व देऊळ भक्तांसाठी खुलं केलं जातं. साडेआठ वाजता महापूजा अभिषेक होतो व दिवसभर जे धार्मिक कार्यक्रम आहेत, जागरण गोंधळ करणे, जावळ काढणे, नंगर तोडणे, वारू सोडणे व तळी भंडार उचलणे असे विविध कार्यक्रम इथे मंदिरात चालतात व भक्त लोक भक्तिभावाने श्री खंडेरायाचे दर्शन घेतात व संध्याकाळी परत साडेआठ वाजता श्रींचा महाभिषेक व महापूजा होऊन छबिना, पालखी, घोडा व मानाचे नंदीध्वज जे मानकरी आहेत पाटील, तोडकरी, सुरोशे, गावडे, कांबळे यांच्या उपस्थितीत पालखी छबिना हा जिल्हा परिषद प्रांगणामध्ये जातो. तिथे पारंपरिक जे नंगर तोडण्याचा कार्यक्रम आहे तो नंगर तोडण्याचा कार्यक्रम तिथं झाल्यानंतर पालखी गाव प्रदक्षिणा मारून ही मंदिरात येते व आल्यानंतर जे मानकरी आहेत त्यांना मानाचा विडा पान सुपारी देऊन त्या दिवसाची सांगता येते. असाच दिनचर्या ही कार्यक्रम हा येणाऱ्या यात्रेचे तीन रविवारी चालतो.